नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे काळोख्या सायंकाळी परतताना आलेला एक भयंकर अनुभव. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. थिएटर हे केवळ रंगमंच नसतो, कधी कधी तो एक पारा, भय, एक गूढ व्यासपीठही ठरतो. आणि जर त्या रंगमंचावरचा शेवटचा प्रयोग तुमच्या नकळत तुमच्यासोबत घडू लागला तर? मुंबईच्या गल्लीबोळात एका जुना थिएटरमध्ये एक नाटक रंगतं, ज्याचं शेवटचं दृश्य फार काळ कुणालाच आठवत नाही, कारण जे पाहतात ते परत येतच नाही. कॉलेजमधले दोन मित्र, अभिनयावर जीव टाकणारे, एक अंधाऱ्या आणि सडलेल्या वाड्यात अडकतात आणि अचानक प्रेक्षक ही भूमिका बदलते. आता तेच खेळायचे भाग बनतात. हे नाटक बंद पडलेलं नाही, ते दर रात्री कुणाला तरी गिळतं. तयार आहात का एका अशा सीनसाठी जिथे प्रकाश कधीच लागणार नाही? मुंबई स्वप्नांचं शहर. इथे दिवसा माणसं धावतात आणि रात्री काही सावल्या. या झगमगाटाच्या मागे काही गल्ल्या, काही विस्मृतीत गेलेली ठिकाणं आहेत, ज्यांना प्रकाश नको असतो. ही कथा आहे प्रतीक आणि शुभमची, दोन नाट्यप्रेमी मित्रांची, ज्यांची एक सायंकाळ एका नाटकात अडकून पडते आणि त्यातून परतणं अशक्य होतं. चला तर मग पाहूया काय घडलंय त्यांच्यासोबत. शनिवारी दुपारी मुंबईतलं आभाळ थोडं गडद होतं. पावसाची सरी येत जात होत्या. प्रतीक आणि शुभम कॉलेजमधले मित्र, नाटकाचं फार वेड. प्रभादेवीतल्या एका जुन्या थिएटरमध्ये एका एक्सपेरिमेंटल नाटकाचा प्रयोग होता, मरणाच्या क्षणातलं सत्य. हे नाटक खास होतं कारण संपूर्ण प्रयोग अंधारात, कुठलाही प्रकाश नसेल, नटांचीही फक्त हावभाव, आवाज आणि वातावरण. प्रेक्षकांना फक्त ऐकायचंय, जाणवायचंय आणि अनुभवायचंय. नाटक सुरू झालं. पूर्ण काळोख. अचानक बॅकग्राऊंड स्कोर मधुर पण थोडं अस्वस्थ करणारं. संवाद सुरू होतात, हळू, थेट मनात घुसणारे. काही क्षणांनी एक विचित्र गंध पसरतो, जळक्या वस्त्रांचा, थोडा रक्ताचा. प्रेक्षक हळूहळू अस्वस्थ व्हायला लागतात. शेवटी एक संवाद, मरणाच्या आधी सत्य आपल्याला शोधत येतं आणि तुम्ही त्याला वाचवू शकत नाही. नाटक संपतं. प्रकाश नाहीच. थिएटरची दारं उघडली जातात. प्रेक्षक बाहेर येतात. शांत. कुणीच बोलत नाही, कुणी हसत नाही. प्रतीक आणि शुभम बाहेर येतात, दोघंही थोडं गोंधळलेले. प्रतीक, शुभम, तुला शेवटी एक बाईचा आवाज ऐकू आला का रे? तो म्हणत होता तू इथेच राहणार आहेस आता.
हो, पण ते नाटकाचाच भाग असेल ना? नक्कीच. पण दोघांच्याही चेहऱ्यावर एकच भाव होता, भीतीचा. रात्रीचे 11:30 वाजले होते. नाटक संपल्यावर दोघांनी थोडं चहा वडापाव खाल्ला. लोकल ट्रेनची शेवटची फेरी निघून गेली होती. उबर, ओला काहीच मिळेना. चालत जाऊया शिवाजी पार्ककडे, शुभम म्हणतो. 2-3 किलोमीटरच आहे. GPS मध्ये शॉर्टकट रस्ता दिसतो. एक जुनं लहान गल्लीतला रस्ता. चालत चालत दोघं त्या रस्त्यावर पोहोचतात. रस्ता विचित्र होता. एकीकडे एक बंद कारखाना अर्धवट कोसळलेला, दुसऱ्या बाजूला एक वाडा, भिंतीवर वेली, खिडक्या मोडलेल्या, पण एक खिडकी उघडी. पाऊस आता थांबला होता, पण हवेत एक थंडी आणि गारवा होता. प्रतीक म्हणाला, आपल्याला वाटतंय की आपण नाटकातून बाहेर आलोय, पण मन अजूनही त्या अंधारातच आहे. अचानक एक तीव्र, कानी घुसणारी किंचाळी. दोघंही थांबतात. आवाज वाड्याच्या दिशेने. शुभम, हे खरं होतं का? दोघंही नजर वर करतात. त्या वाड्याच्या खिडकीत एक सावली हलते. डोकं किंचित वाकलेलं, केस पाण्यात भिजलेले. शुभम, आपण जाऊ नये असं वाटतंय रे, पण क्युरिसिटी मारते. प्रतीक, आपण फक्त बघून बाहेर येऊ, थोडा टॉर्च वापरू. वाड्याचं मुख्य दार मोडलेलं, पण आत जाण्यास अडचण नाही. आत सगळं काळोख, भिंतीवर ओलसर डाग, जमिनीवर कोळंबीचे आवाज. एक विचित्र वास पसरतो. जळकं लाकूड, थोडा सडलेल्या अन्नाचा. भिंतीवर पोस्टर्स, जुन्या काळातल्या नाटकांची, काही फाटलेली, काही जळालेली. प्रतीक, हे बघ, हे पोस्टर, हे तर आज आपण पाहिलेल्या नाटकाचं आहे. पण बघ, यात आपलीच नावं आहेत कलाकार म्हणून. शुभम जवळ येतो. प्रतीक देशमुख आणि शुभम सावंत, मुख्य कलाकार. आश्चर्य, भीती आणि एक अस्वस्थता. इतक्यात एक जोरात झोत वाऱ्याचा आणि दार आपोआप बंद होतात. त्या अंधारात एक आकृती दिसते. काळी साडी, केस विस्कटलेले, चेहरा अस्पष्ट. ती सावली त्यांच्याकडे पाहून हसते, थंडगार हास्यात. तुम्ही बघितलं ना नाटक? मग आता शेवटचा प्रसंग प्रत्यक्ष अनुभवायला तयार व्हा. शुभम कापत्या आवाजात, कोण आहेस तू? हे काय आहे? ती आकृती हळूहळू पुढे येते आणि तेव्हाच एक भयावह दृश्य. तिचे पाय उलटे आहेत.
प्रतीक टॉर्च लावतो, पण लगेच बंद होतो. आता फक्त अंधार, तिचं हसणं आणि तिच्या पावलांचे उलटे आवाज. त्या अंधारात ती सावली अजून जवळ येत होती. हसणं थांबत नव्हतं. तिचं हास्य आता आसपासच्या भिंतीवर घुमायला लागलं होतं. ती नुसती पुढे येत नव्हती, ती अंधाराला आणखी गडद करत होती. प्रतीक, हे खरं नाटक नाहीये रे, आपण यात अडकलोय. तेवढ्यात भिंतीवर हलकासा प्रकाश पडतो. जुनी चित्र, कोलाज सारखी, काळ्या पांढऱ्या छायाचित्रांची मालिका. आधी लक्ष जात नाही, पण हळूहळू ते चित्र स्पष्ट दिसू लागतात. प्रत्येक फोटोमध्ये एक एक प्रेक्षक दिसतो, वेगवेगळ्या दशकातील कपडे, चेहऱ्यावर भीती आणि शेवटी तेच चेहरे नाहीसे होतात. अखेरच्या भिंतीवर एक मोठा फोटो उजळतो आणि त्यात प्रतीक आणि शुभम. ते मागे सरकतात, डोळे विस्तारलेले. आवाज, हे नाटक खरं आहे. जे प्रेक्षक शेवटपर्यंत पोहोचतात ते परत जात नाहीत. दरवाजे बंद, खिडक्या नाहीशा, जिना वर जातो, पण वर पोहोचल्यावर जुन्या तळमजल्यावर आणतो. सगळं लूपसारखं. प्रतीक आणि शुभम वेगवेगळ्या दिशेने धावतात, पण दरवाजे बदललेले, जिने तुटलेले, आरसे त्यांच्यात हालचाली न करताही त्यांच्या प्रतिमा हलताना. शुभम एका खोलीत धावतो. तिथे एक टेबल, त्यावर स्क्रिप्ट नाटकाच्या आणि त्या स्क्रिप्टमध्ये शेवटचा सीन लिहिलेला. प्रेक्षक अडकतो, तो पुढे निघतो, पण त्याच्या मागे सावली चालते. शेवटी अंधार. त्या स्क्रिप्टच्या शेवटी लिहिलं असतं, Performed by Pratik Deshmukh and Shubham Sawant for eternity. Shubham ते पाहून किंचाळतो. प्रतीक दरवाजा फोडायचा प्रयत्न करतो, पण प्रत्येक दारामागे तीच सावली. ते आता खेळायला भाग झाले असतात. आखरी प्रसंग त्यांच्यासोबत रंगवला जातो. सकाळी 8 वाजता मुंबईत एक बातमी पसरते. प्रभादेवीजवळ दोन कॉलेज युवक बेपत्ता. रात्री उशिरा नाटक बघून परतत होते. शेवटचं लोकेशन शिवाजी पार्कच्या दिशेने जाताना. त्यांच्या मित्रांशी चौकशी होते. कुणी सांगतं नाटक फार वेगळं होतं, एक्सपेरिमेंटल, पण थिएटर आता बंद झालेलं. पोलीस त्या थिएटरला भेट देतात. तिथे कुठलाही प्रयोग झाला नसल्याचं थिएटर व्यवस्थापन सांगतं. तिकिटांची नोंदच नाही. ते GPS track करतात. शेवटचं लोकेशन एक विचित्र नाव, the final scene eternal theatre. ते गुगल मॅप्सवर पाहतात, एक छोटीशी पिन, कारखान्याजवळ, वाड्याच्या जागी. पण क्लिक करता मॅप बंद होतो. पोलीस पुन्हा त्या ठिकाणी जातात. तिथे एक मोकळं मैदान, काहीही नाही. ना वाडा ना कारखाना, फक्त एक ओलसर कडवट वास आणि झाडांच्या फांद्यांवर अडकलेले दोन नाटकाचे फाटलेली तिकीटं.
शेवटचा विचार, प्रतीक आणि शुभम कुठे गेले? ते खरंच नाटक बघायला गेले होते की ते एका आमंत्रणात सहभागी झाले होते? आपल्याला जे नाटक वाटलं ते प्रत्यक्ष जगणं होतं? कदाचित त्या नाटकाचं स्वरूप वेगळं आहे, जिथे नट आणि प्रेक्षक एकमेकात मिसळतात, जिथे शेवटचं दृश्य म्हणजे तुझी अनुपस्थिती. आणि कदाचित तूही कधीतरी एखादं एक्सपेरिमेंटल नाटक बघशील. थिएटर अंधारात असेल, आवाज, स्पर्श, गंध आणि कुठेतरी एक क्षण येईल जेव्हा कोणीतरी कुजबुजेल, तू इथेच राहणार आहेस आता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.